पावसाळ्यात घसा खवखवणे ही एक सामान्य समस्या आहे. सलग 3 ते 4 महिने उन्हाचा तडाखा सोसल्यानंतर अचानक हवेत एकदम बदल व्हायला लागतो आणि या हवेतील बदलाची सवय होईपर्यंत सर्दी, खोकला, ताप असे अनेक त्रास सुरू होतात. याची सुरुवात बऱ्याचदा घशातील इन्फेक्शनने होते. परिणामी घशात तीव्र वेदना आणि जळजळ, गिळण्यात अडचण, खोकला, आळस येणे असे त्रास सुरू होतात आणि कधीकधी तापसुद्धा येतो. आज आपण बघणार आहोत घसा खवखवण्याची कारणं आणि त्यावर काही घरगुती उपाय. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी बघूया घसा खवखवण्याची किंवा दुखण्याची कारणं नेमकी काय काय आहेत. पहिलं कारण आहे जीवाणू संक्रमण. मंडळी, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अनेक प्रकारच्या साथी पसरतात, त्याला अनेक कारणंसुद्धा असतात. यात प्रामुख्याने दूषित हवा आणि दूषित पाणी हे कारण असतं. पावसाळ्यात पाणी सहजपणे दूषित होऊ शकतं. पाण्यातील हे जीवाणू आपल्याला दिसत नाहीत, पण असं दूषित पाणी प्यायल्यास ते सहजपणे शरीरात प्रवेश मिळवतात आणि मग त्यांचा पहिला हल्ला होतो तो आपल्या घशावर. मग घसा खवखवणे, दुखणे, गिळायला त्रास होणे अशा प्रकारचे त्रास सुरू होतात. दुसरं कारण आहे आजारी व्यक्तीच्या संपर्कात आल्याने. मंडळी, अशा प्रकारे जीवाणू संक्रमण झालं आहे हे आपल्याला कळायला थोडासा वेळ लागतो आणि मग त्या अवधीत आपण ज्या व्यक्तीच्या संपर्कात येऊ त्या व्यक्तीला सुद्धा या त्रासाची लागण होते. अशी लागण झालेल्या व्यक्तीच्या नुसतं संपर्कात आल्याने सुद्धा हा त्रास सगळीकडे पसरतो आणि आपल्याला हा त्रास सुरू होईपर्यंत आपण अनेकांपर्यंत हा त्रास पसरवलेला असतो. त्यामुळे आजारी व्यक्तीच्या संपर्कात येण्यामुळे सुद्धा घसादुखी किंवा घसा खवखवणे या प्रकारचे त्रास होऊ शकतात. तिसरं कारण आहे ॲलर्जी. बऱ्याच जणांना अनेक गोष्टींची ॲलर्जी असते. पावसाळ्यात हवेतील आर्द्रता वाढल्याने किंवा बाष्प वाढल्याने ॲलर्जी होऊ शकते, ज्यामुळे घसा खवखवणे, दुखणे, गिळायला त्रास होणे अशा प्रकारचे त्रास सुरू होतात. बऱ्याचदा या ॲलर्जीचं कारण बुरशीचा प्रभावसुद्धा असू शकतं, कारण पावसाळ्यातील दमट हवेमुळे अनेक प्रकारच्या बुरशीची सहजपणे निर्मिती नैसर्गिकरित्या होते, जी आपल्या आरोग्यावर मोठा प्रभाव पाडू शकते. त्यामुळे घसादुखीसारखे त्रास होऊ शकतात. हवेतील प्रदूषण. पावसाळ्यात हवा सगळ्यात जास्त दूषित होते. पाऊस पडल्याने जमिनीवर पडलेला केर कचरा कुजतो, सडतो, त्यामुळे विषाणूंची निर्मितीसुद्धा होते. हे विषाणू हवेतून पसरत जातात आणि त्याचा परिणाम मानवी आरोग्यावर हळूहळू व्हायला लागतो. सडलेला केर कचरा बुरशीसुद्धा निर्माण करतो, ज्याचा परिणाम म्हणून सुद्धा अनेकांना इन्फेक्शन होतं, जे घसादुखीसारख्या त्रासासाठी कारणीभूत ठरतं. त्यानंतर स्ट्रीट फूड खाणे. मंडळी, पावसाळी हवेमध्ये गरमागरम भजी, वडापाव इत्यादी पदार्थ खावेसे वाटतात. त्यावर गरमागरम चहासुद्धा प्यावासा वाटतो आणि असे पदार्थ बरेचदा हॉटेल, टपरी अशा ठिकाणी खाल्ले जातात, जिथे कुठल्याही प्रकारची स्वच्छता नसते किंवा आरोग्याच्या दृष्टीने कुठलीही काळजी घेतलेली नसते. तिथल्या पदार्थांवर माशा बसतात, ज्या रोगांच्या संक्रमणाचं प्रमुख कारण असतात. एखाद दुसऱ्या वेळा हे खाणं ठीक आहे, पण सारखेच असे पदार्थ खाल्ल्याने शरीरात जंतुसंक्रमण होतं आणि मग घसा खवखवणे, दुखणे, गिळायला त्रास होणे अशा प्रकारचे त्रास सुरू होतात.
तर थोडक्यात सांगायचं म्हणजे अस्वच्छता, जीवाणूंचं संक्रमण, प्रदूषण अशा अनेक कारणांमुळे घसा दुखणे, खवखवणे अशा प्रकारचे त्रास सुरू होतात. याचाच परिणाम म्हणून पुढे सर्दी, खोकला, कफ आणि ताप येणे असे आजार होतात. पण यावर अनेक सोपे घरगुती उपाय आहेत जे आता आपण लगेचच बघणार आहोत. पहिला उपाय आहे मिठाच्या पाण्याने गुळण्या करणे. जर तुमचा घसा खवखवत असेल तर त्यापासून आराम मिळवण्याचा सगळ्यात सोपा उपाय म्हणजे मिठाच्या पाण्याने गुळण्या करणे. यासाठी फक्त 1 चमचा मीठ कोमट पाण्यात छान विरघळवून घ्या आणि त्या पाण्याने दिवसातून 3 ते 4 वेळा गुळण्या करा, ज्यामुळे तुम्हाला घशाच्या इन्फेक्शनपासून नक्की आराम मिळेल. दुसरा प्रकार आहे मध आणि कोमट पाणी पिणे. मध हे चांगलं प्रतिजैविक आहे, म्हणजे अँटीबायोटिक आहे, जे वेगवेगळ्या प्रकारच्या इन्फेक्शनवर चांगला उपाय म्हणून घेतलं जातं. त्यासाठी कोमट पाण्यामध्ये 1 चमचा मध मिसळून ते पाणी पिण्यामुळे तुमची घसादुखी बरी होण्यास मदत मिळते. पण मध थोडं उष्ण असल्यामुळे अनेकांना त्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून ते पाण्यामधून दिल्याने त्याचा त्रास होत नाही. तिसरा प्रकार आहे स्टीम इनहेलेशन किंवा वाफ घेणे. पाण्याची वाफसुद्धा घशातील इन्फेक्शनला मारक ठरते. घशामध्ये होणारं इन्फेक्शन हे बरेचदा नाकावाटे जाणाऱ्या जंतूंमुळे होतं, म्हणून ही वाफ नाकावाटे घेतली जाते. स्टीम इनहेलेशन किंवा वाफ घेण्यासाठी 2 ते 3 भांडी पाणी चांगलं उकळावं, ज्यामुळे त्यातून बराच वेळ वाफ येत राहील आणि मग ते उकळलेलं पाणी एका अरुंद तोंडाच्या भांड्यामध्ये घेऊन मग डोक्यावर टॉवेल घेऊन वाफ नाकावाटे घ्यावी. मात्र हे गरम पाणी घेताना सावधगिरी बाळगावी, अन्यथा ते अंगावर पडून भाजण्याचा संभव आहे. तुम्हाला वाटल्यास गरम पाण्यामध्ये निलगिरी तेलाचे 2 ते 3 थेंबसुद्धा टाकले तरी चालतील. निलगिरी तेल अशा प्रकारच्या त्रासांवर अतिशय गुणकारी आहे, मात्र निलगिरी तेलाची ॲलर्जी असल्यास नुसती वाफ घेतली तरी चालते. पुढचा उपाय आहे पाणी उकळून पिणे. सामान्यपणे पावसाळी दिवसात पाण्यातून अनेक प्रकारचे विषाणू शरीरात प्रवेश करतात, मात्र पाणी उकळल्यामुळे हे विषाणू मरून जातात आणि मग आपल्याला इन्फेक्शन होत नाही. त्यामुळे पाणी पिण्याआधी चांगलं उकळून घ्या आणि उकळून थंड केलेलं पाणी पिण्याऐवजी कोमट पाणी प्या, कारण कोमट पाण्यामुळे अंगात उष्णता निर्माण होते, जी अंगातली थंडी आपोआपच कमी करते आणि त्याचा आपल्या शरीराला चांगलाच फायदा होतो. पुढचा उपाय आहे हळदीचं दूध पिणे. घसा दुखत असेल तर गरम हळदीचं दूध पिण्याचा सल्ला दिला जातो, कारण हळद जंतुनाशक असते, त्यामुळे घशाच्या इन्फेक्शनवर सुद्धा अतिशय गुणकारी ठरते. तसंच गरम दुधामुळे घशाला चांगला शेक मिळतो, त्यामुळे गरम हळदीचं दूध पिणं हे सुद्धा घसा दुखणे किंवा खवखवणे यावर एक चांगला उपाय धरला जातो. मात्र आत्ता सांगितलेल्या उपायांपैकी एकच उपाय एकावेळी करून बघा, म्हणजे त्याचा चांगला उपयोग होईल. अन्यथा एकापेक्षा जास्त उपाय एकावेळी केले तर त्या उपायांचा त्राससुद्धा होऊ शकतो. तसंच हे उपाय जास्तीत जास्त 3 ते 4 दिवसच करणं योग्य ठरेल.
मंडळी, घशाला होणारं इन्फेक्शन पूर्णपणे टाळणं हे नेहमीच शक्य नसतं, परंतु त्यासाठी आपण काळजी नक्की घेऊ शकतो. त्यासाठी नेहमी पौष्टिक अन्न खावं, पूरक आहार घ्यावा ज्यामुळे आपली प्रतिकारशक्ती मजबूत राहील. नियमित व्यायाम करावा, त्यामुळे सुद्धा प्रतिकारशक्ती मजबूत होते. शरीराची स्वच्छता राखावी, शौचाला किंवा बाहेरून जाऊन आल्यावर हातपाय स्वच्छ धुवावे. पावसात भिजणं शक्यतो टाळावं, तसंच बाहेरचे पदार्थ सारखे खाणंसुद्धा टाळावं. आजारी असल्यास इतरांच्या संपर्कात जाणं टाळावं किंवा इतर कुणी आजारी असेल तर आपण त्यांच्या संपर्कात जाणं टाळावं. तसंच बाहेर जाताना जमल्यास मास्क घालावा. असे काही सोपे उपाय आपल्याला घसादुखी किंवा घशाच्या इन्फेक्शनपासून नक्की दूर ठेवू शकतात. मात्र हे उपाय करूनसुद्धा लक्षणं दूर होत नसल्यास किंवा त्यात आणखी वाढ झाल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, म्हणजे पुढील धोका टाळता येईल. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.